आजचा पहिला आणि 301वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता धातू चुंबकीय पदार्थ नाही? तर या धातूंपैकी टीन हा धातू चुंबकीय पदार्थ नाही. गन पावडर म्हणजेच ब्लॅक पावडर हे खालीलपैकी कशाचे मिश्रण आहे? ए गंधक, ब कोळसा, क पोटॅशियम नायट्रेट, ड सोडियम क्लोराईड. तर याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अ ब क म्हणजेच गंधक, कोळसा आणि पोटॅशियम नायट्रेट. कॉपर या मूलद्रव्याची संज्ञा कोणती? कॉपर या मूलद्रव्याची संज्ञा आहे Cu. पुढचा प्रश्न, Au बरोबर गोल्ड, Cu बरोबर कॉपर, तर Fe बरोबर काय? तर Fe बरोबर असतो आयर्न म्हणजेच लोह. लोहाचे रासायनिक नाव काय आहे? तर आत्ताच आपण बघितलेलं आहे, लोहाचे रासायनिक नाव आहे फेरस. कांस्य हा टिंबटिंबचा मिश्र धातू आहे. कांस्य हा तांबे आणि कथील यांचा मिश्र धातू आहे. खालीलपैकी कोणत्या कोळशाचा प्रकार आहे? तर यापैकी लिग्नाइट, ब्युट्युमिनस आणि पीट म्हणजेच हे सर्व कोळशाचे प्रकार आहे. खालीलपैकी कोणता धातू चुंबकीय पदार्थ नाही? यापैकी टीन हा धातू चुंबकीय पदार्थ नाही. पारा याची रासायनिक संज्ञा कोणती आहे? पारा याची रासायनिक संज्ञा आहे Hg. अल्क धातूंचा बाह्यतम कक्षेतील इलेक्ट्रॉनची संख्या टिंबटिंब आहे. तर अल्क धातूंच्या बाह्यतम कक्षेतील इलेक्ट्रॉनची संख्या असते 1. कोणता धातू लोखंडाचे गंजणे म्हणजे रस्टिंग रोखतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी जस्त म्हणजे झिंक. पुढीलपैकी काय सोन्यासारखे दिसते म्हणून फुल गोल्ड म्हणजे मूर्खांचे सोने असे ओळखले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पायराइट्स. पोटॅशियम या मूलद्रव्याची संज्ञा टिंबटिंब आहे. पोटॅशियम या मूलद्रव्यांची संज्ञा आहे K. उच्च दर्जाच्या लोखंड म्हणजेच स्टील निर्मितीसाठी खालीलपैकी कोणता धातू वापरला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मॅंगनीज. कार्बनचे सर्वात कठीण रूप कोणते? कार्बनचे सर्वात कठीण रूप आहे हिरा.
लोह खनिजातील लोहाच्या प्रमाणानुसार टिंबटिंब या प्रकारात सर्वात जास्त लोहाचे प्रमाण असते. तर यापैकी योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, मॅग्नेटाईट. टिंबटिंब ही धातू शुद्धीकरणाची सर्वात व्यापक पद्धत आहे. तर औष्णिक अपघटन ही धातू शुद्धीकरणाची सर्वात व्यापक पद्धत आहे. ब्रॉन्झ या संमिश्रामध्ये धातूंचे प्रमाण किती असते? ब्रॉन्झ या संमिश्रामध्ये धातूंचे 90% हे तांबे व 10% कथील असते. ॲल्युमिनियम हे कोणत्या खनिजापासून बनवले जाते? ॲल्युमिनियम हे बॉक्साईट या खनिजापासून बनवले जाते. लोखंडाचे पत्रे गंजू नये म्हणून त्याच्यावर टिंबटिंब धातूचा थर दिला जातो. लोखंडाचे पत्रे गंजू नये म्हणून त्याच्यावर झिंक या धातूचा थर दिला जातो. खालीलपैकी कोणती संमिश्र हे तांब्याचे संमिश्र नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, स्टेनलेस स्टील. कक्ष तापमानाला द्रव स्थितीत असणारा एकमेव धातू कोणता? कक्ष तापमानाला द्रव स्थितीत असणारा एकमेव धातू आहे पारा. खालीलपैकी सर्वात कठीण पदार्थ कोणता? तर यापैकी सर्वात कठीण पदार्थ आहे हिरा. बॉक्साईट या धातूपासून हे खनिज निष्कर्षित केले जाते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ॲल्युमिनियम. खालीलपैकी कोणता धातू उष्णतेचे सर्वाधिक संवेदनशील आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पारा. कोणते धातू सदृश्य मेटलॉइड्स आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, बोरॉन. लोखंडी नळ गंजू नये त्यासाठी त्यावर जस्ताचा म्हणजे झिंकचा थर चढविला त्याला टिंबटिंब म्हणतात. तर त्याला म्हणतात गल्वनायझेशन. खालीलपैकी कोणत्या धातूपासून बनविलेल्या वस्तू चुंबकाला आकर्षितले जातात? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, यापैकी सर्व म्हणजे लोखंड, निकेल आणि कोबाल्ट. चांदी हा नरम धातू आहे, तर टिंबटिंब याचा संयोग केल्यास तो दागिने बनविण्यास मदत करतो. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, तांब्याबरोबर.
टिंबटिंब हा विजेचा दुर्वाहक तर उष्णतेचा सुसंवाहक आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हिरा. कोणत्या धातूमुळे जास्त मोटर गाड्या असलेल्या शहरात हवेचे प्रदूषण निर्माण होते? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, शिसे. धातू ओढून तार काढता येणाऱ्या गुणधर्मास काय म्हणतात? धातू ओढून तार काढता येणाऱ्या गुणधर्मास म्हणतात तन्यता. खालीलपैकी कोणते कार्बनचे अपरूप नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, क्युप्राईट. हिरा म्हणजेच डायमंड हा मानवास माहीत असलेला सर्वात टिंबटिंब पदार्थ आहे. तर हिरा सर्वात कठीण पदार्थ आहे. तेजस्वी आणि शुद्ध हिरा टिंबटिंब आहे. तेजस्वी आणि शुद्ध हिरा हा विद्युत दुर्वाहक आहे. भांड्यांना कलही करण्यासाठी कशाचा वापर केला जातो? भांड्यांना कलही करण्यासाठी कथीलचा वापर केला जातो. धातूमधील विद्युत वाहकता कमी ते जास्त क्रमानुसार टिंबटिंब असते. तर धातूमधील विद्युत वाहक कमी ते जास्त प्रमाणात असलेला उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, Al, Cu आणि Ag. सोने या पदार्थाची रासायनिक संज्ञा कोणती? सोने या पदार्थाची रासायनिक संज्ञा आहे Au. पोलाद हे संमिश्र कशापासून बनवतात? पोलाद हे संमिश्र लोह आणि कार्बन यांच्यापासून बनवतात. विसंगत पर्याय ओळखा. तर यापैकी विसंगत पर्याय आहे सोडियम. आधुनिक मूलद्रव्ये आवर्त सारणीमध्ये तांबे कॉपरचा क्रमांक किती आहे? तर कॉपरचा क्रमांक आहे 29. विद्युत शेगड्या आणि विविध प्रकारचे विद्युत रोध तयार करण्यासाठी धातूचे कोणते संमिश्र वापरतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जर्मन सिल्वर. टिंबटिंब व टिंबटिंब हे शुद्ध अर्धवाहक म्हणजेच सेमीकंडक्टर होतं. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जर्मेनियम आणि सिलिकॉन. ऋणप्रभारित कणांना टिंबटिंबे असे म्हणतात. ऋणप्रसारित कणांना इलेक्ट्रॉन्स असे म्हणतात.
सोडियमचे रासायनिक सूत्र कोणते? सोडियमचे रासायनिक सूत्र आहे Na. आधुनिक आवर्त सारणी कशावर आधारित आहे? आधुनिक आवर्त सारणी ही मूलद्रव्यांचे अणुअंक याच्यावर आधारित आहे. खालीलपैकी सर्वात हलका वायू कोणता? यापैकी सर्वात हलका वायू आहे हेलियम. खालीलपैकी कोणता धातू पांढरे सोने म्हणून ओळखला जातो? तर पांढरे सोने म्हणून लिथियम हा धातू ओळखला जातो. शोभेची दारू तयार करण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर करतात? शोभेची दारू तयार करण्यासाठी फॉस्फरस या धातूचा वापर करतात. आता शेवटचा प्रश्न, आधुनिक आवर्त सारणीमध्ये अणुअंक हा मूलद्रव्याचा पायाभूत गुणविशेष आहे असे कोणी सांगितले? तर असे सांगितले होते मोसले यांनी.